नमस्कार मंडळी, मी अध्या खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझ्या घरी माघ महिन्याचे गणपती आहेत, म्हणजे माघी गणेशोत्सव आहे. आम्ही दरवर्षी रात्री बारा वाजता गणपती बसवतो. आजही रात्री बारा वाजता आम्ही गणपती बाप्पाचं विराजमान करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपले जे गणपती बाप्पा आहेत ते घरी आलेले आहेत आणि माझ्या ज्या सासूबाई आहेत त्यांना मी आत्या बोलते, त्या आपला गणपती बाप्पाचं स्वागत करतायत आणि पुढे भट वगैरे येऊन आम्ही गणपती विराजमान करणार आहोत.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मी आता खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे तर फ्रेंड्स उद्या माघ महिन्याचे, फेब्रुवारी महिन्याचे गणपती असतात, ते आमच्याकडे अडीच दिवसाचे बसवले जातात. तर आज रात्री बारा वाजता गणपती विराजमान होतील बैठकीवर. तर आम्ही काय काय करणार आहोत, काय काय केले आहे, कसं घरामध्ये तयारी चालू आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा, मला वाटतं तुम्हाला खूप आवडेल. आता वाजलेले आहेत अकरा सव्वा अकरा झालेले आहेत रात्रीचे. तर आता गण जे भट आहेत, पंडित आहेत ते येणार आहेत आणि गणपती बसवणार आहेत. तर आमची आम्ही साधेच आहोत, कारण रात्र आहे, साडी वगैरे नाही घातली, कारण असं की नंतर झोपायचं पण आहे. तर काय काय करायला घेतलेलं आहे ते दाखवते. सगळ्यात आधी आम्ही इथे मोदक बनवायला घेतलेले आहेत. तर इथे डाळ ठेवलेली आहे, ठीक आहे, गूळ किसून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. जेवण वगैरे सगळ्यांची झालेली आहेत. आणि इथे मला एक छोटीशी अपडेट द्यायची आहे. अपडेट अशी आहे की खूप दिवस झाले माझ्या चॅनलवर कोणत्याच व्हिडिओ अपलोड नाही होत. कारण असं आहे, गणपती आहेत घरामध्ये, गणपतीची साफसफाई, गणपतीची तयारी आहे ती चालू आहे, त्याच्यामध्ये इतकी बिझी आहे की मला व्हिडिओज शूट करायला नाही जमत. आणि त्याच्यामध्ये माझा लहान मुलगा आहे आणि घरामध्ये पण सगळं बघायचं असतं, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला नाही मिळत आणि त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओ चॅनलवर येत नाही. तर ही छोटीशी अपडेट मला तुम्हाला द्यायची होती, तर म्हणून मी हा ब्लॉग केला आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि एक आठवण म्हणून मी दरवर्षी माझ्या चॅनलवर माघ महिन्याचे जे गणपतींचा जो उत्साह असतो, म्हणजे जो उत्सव असतो, तो तुमच्यासोबत शेअर करते. दरवर्षी करते, ते यावर्षी पण करणार आहे. तर एन्जॉय करा. आणि आज आम्ही रात्री काय काय करणार आहोत ते तुम्हाला दाखवते. तर माझ्या मुलाने हे बघा टिक्का लावलाय मला, हे बघा दिसतं का, हळदीचा टिक्का लावलाय. ठीक आहे, तो कोण काय काय करते सगळं दाखवते. कशावर?
त्या गाडीच्या मग त्याच्या कपडा आहे ना, कोरा कपडा. मग तो सांगा ना, तो आहे ना.
माझ्या कोरा कपडा आहे ना तिथे.
नाही नाही, अशी ठेवायची मूर्ती.
अशी ठेवायची ना?
हा, ते मूर्ती मोठी पडली ना.
तेच बोलतो मला अशी.
मूर्ती मोठी पडली म्हणून आडवी.
मूर्ती मोठी पडली, ती अशीच ठेवली होती अगोदर.
आधी असं केलं.
मूर्ती मोठी पडली म्हणून मग आडवी केली.
मूर्ती लई मोठी आहे यावर्षी.
असं ठेवायची ना मग?
हा.
मला वाटलं असं ठेवायची, मग दिशा वेगळी होईल ना.
नाही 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 अशी नाही, अशी नाही.
हा, तसं ते ठेवता नाही येणार ना असं.
आधी असं बरं केलं तर असं केलं मूर्ती.
फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना माघी गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही रात्री बारा वाजता गणपती विराजमान करणार आहोत. दरवर्षी आम्ही ना भट असतात, पंडित असतात, त्यांनाच बोलवतो. तर यावर्षी जे नेहमी दरवर्षी येतात तेच भट आलेले ओळखीचे आहेत, त्यामुळे ते सगळ्यात आधी आमच्या घरी येतात आणि मग नंतर बाकीचे गणपती बसवायला जातात. तर माझे सासरे आहेत ते आज पूजा करणार आहेत. दरवर्षी माझे मिस्टरच करतात, तर आज माझ्या सासऱ्यांचं त्यांना सांगितलं त्यांनी तुम्ही करा म्हणून पूजा. तर सगळ्यात आधी पाच जणांनी हात लावून आपले गणपती बाप्पा उचललेले आहेत आणि ते आपल्या बैठकीवर विराजमान झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर पुढे काय काय पूजा होणार आहे ते तुम्ही बघा आणि कशी कशी पुढे पूजा होणार आहे ते पण बघा. तर मला वाटतं तुम्हाला हा ब्लॉग खूप आवडेल. इथे मला थोडंसं अपडेट द्यायचं होतं की ॲक्च्युली फ्रेंड्स आहे ना, माझ्या माझ्या व्हिडिओ बनवायला मला वेळ नाही मिळत आहे, कारण खूप काम होतं, गणपतीची सगळी साफसफाई होती, तयारी होती, त्याच्यामध्ये खूप वेळ जात होता आणि त्यामुळे काय होतं पूर्ण दिवस त्याच्यामध्ये खूप बिझी असायची आणि त्यामध्ये माझा लहान मुलगा पण आहे आणि घरातलं काम सगळं आवरता आवरता कधी सकाळ व्हायची कधी संध्याकाळ व्हायची काहीच कळत नव्हतं. आणि या सगळ्यामध्ये आहे ना मला अजिबात व्हिडिओ बनवायला वेळ नाही मिळाला आणि त्यामुळे मग मी तुमच्यासोबत कोणतीच व्हिडिओ शेअर नाही केली. तर मला वाटतं तुम्ही या ब्लॉग थ्रू तुम्ही बघू शकता मी किती बिझी आहे आणि तुम्हाला पुढचे पण ब्लॉग बघायला मिळतील. जे अडीच दिवसाचा गणपती असतो, तर अडीच दिवसामध्ये काय काय कसं कसं आम्ही एन्जॉय केलं, काय काय केलं ते पण बघायला मिळेल. ते मी एक एकामागे एक तुमच्यासोबत शेअर करेल. तर खूप बिझी होते त्यामुळे व्हिडिओ नाही बनवायला मिळाली आणि तुमच्यासोबत शेअर करायला नाही मिळाली. हे तोपर्यंत हे व्लॉग्स आहेत ते एन्जॉय करा. तोपर्यंत मी नवीन नवीन तुमच्यासाठी व्हिडिओ मेकअपच्या घेऊन येईल, त्या तुम्ही पुढे तुम्हाला बघायला मिळतील. इथे मी आहे ना एकवीस दुर्व्याच्या जुड्या केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एकवीस जे दुर्वे आहेत ते मोजून आम्ही एकवीस म्हणजे असे दुर्व्याची जी जो हार आहे तो बनवायला घेतलेला आहे. मला हार बनवता येतात म्हणून मी इथे बनवायला बसली आहे. तर चला पुढे तुम्ही हा व्लॉग एन्जॉय करा, काय काय करायला घेतले ते तुम्ही नक्की बघा.
ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. गोविंदाय नमः. गोविंदाय मंगलमूर्तवे नमः.
पाणी
गोविंदाय नमः. ओम भूर्भुवः नमः. ओम जनः ओम भगवान मंगलाय तदेव लग्नं सुदिनं तदेवं ताराबलं तदेवं विद्याबलं तदेवं लक्ष्मीपदे ते पुरापि कामसिद्धा जय पराजया यशोमिन्दिवर्षां हृदयस्तु जनार्दनं विनायकं गुरुभानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरानं सरस्वती प्राणायामं सर्व कार्यार्थ सिद्धिदे अभिष अवयवामि सेवंतिका फलांग बिल्वपत्रं मालती सेव सेवंतिका फलांग सालपुष्पो सेवंतिका फलांग सालपुष्पो
नाही. ए. कुठे बाई, कुठे आहे का बाई?
बिल्वपत्र प्रवाल मालतीभि
कुठे बाई?
तीन वेळा
हस्तप्राशनं समर्पयामि.
हा, ते सोडून द्या, तीन वेळा सोडून द्या.
तीन वेळा पराभूषण समर्पयामि. हस्तप्राशनं समर्पयामि. भोगप्राय देवताय नमः.
देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन इथं उभा करा त्याला. श्रावण माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर चुकवडी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनती नूपुर दर्शन माते मन श्रावण माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामा.
फ्रेंड्स, रात्री बारा वाजता आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. आपण पूजा करून आरती केलेली आहे. आता सगळ्यात आधी मला सांगा कमेंट करून की तुम्हाला आमच्या गणपती बाप्पाची आरास कशी वाटली. छकडा आहे, बैला आहे, त्यावर आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर माझ्या मिस्टरांना शर्यतीचा खूप नाद आहे, त्यामुळे आम्ही असा थीम सुचवून हा डेकोरेशन केलेला आहे, ही आरास बनवली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye and take care. Bye.